आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. परमपूज्य महामानव, संविधानाचे शिल्पकार, दलितांचे आधारस्तंभ, रूढी परंपरांना मोडीत काढणारे, अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देणारे आणि समाजामध्ये सन्मानजनक जगण्याचा अधिकार मिळवून देणारे भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्टार वन न्यूज वर्तमानचे सर्वच सदस्य व पदाधिकारी. अँकर कीर्ती नाईक नवरे, सह अँकर प्रीती गायकवाड, प्रतिनिधी अनिल लोखंडे, संपादक रोहन नाईक नवरे, मार्गदर्शक व सल्लागार India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांना वेळोवेळी साथ देणारी माऊली जया गायकवाड यांच्याकडून चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा.
विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांचं सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तर पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळालं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे ते त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.